नमस्कार, मी नितीन कदम. आज न्यूजपेपरला जे आणि मीडियावर जे बातम्या चालू आहे की अमरावती शहराचा जो वाढीव कर आहे त्याला स्थगिती भेटली. हा 2023 साली हा कर महानगर तिप्पट वाढवला होता. आज अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी टॅक्स भरलेला आहे. आमदार साहेब म्हणजे त्याच्यावर मी स्थगिती आणली. अहो, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर का स्थगिती? अहो, तुमची हे आहे ना, तो पूर्ण टॅक्स रद्द करायला पाहिजे होता आणि जो कॉर्पोरेशननं वाढीव पैसा घेतलेला होता तो जनतेला वापस करायचा होता. तुम्ही स्थगिती दाखवून का लोकांना, जे समोर विधानसभेचे निवडणूक लोकांना गांधर दाखवून आले का निवडणुकीच्या तोंडावर? हे तुमची नौटंकी सगळ्या अमरावती जिल्ह्यातल्या आणि बडनेरा मतदार सगळ्या लोकांना नौटंकी माहीत आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, पुन्हा हे करा आणि अमरावती महानगरपालिका जो टॅक्स लागलेला आहे तो टॅक्स पुन्हा रद्द करा, तेव्हा मी मानेन तुम्हाला. कारण तुम्ही सांगा मी स्थगिती, स्थगिती कशाची स्थगिती आहे? अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी टॅक्स भरलेलाच आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात कोणतं वाव आहे? सगळ्या प्रकारचे टॅक्स घेतलेले आहेत त्यांनी. निवडणुकीच्या तोंडावर फक्त नौटंकी करता का? हे नौटंकी बंद करा तुमची. आता मतदारसंघातील जनता फार हुशार झालेली आहे, हे तुमच्या नौटंकीला बळी पडणार नाही. मी तुम्हाला विनंती करतो, असे नौटंकीपणा बंद करा. तुमच्या आता 15 वर्षात बरीचशी नौटंकी झालेली आहे. त्या नौटंकीला जनता आळा बसवणार आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये. ही माझी जनतेला एक विनंती आहे. बऱ्याचशा लोकांना हे भूलतापा देतात, ते भूलतापा. अहो, लोकसभेत तुम्ही जे भूमिपूजन केले होते त्याच्या वर्क ऑर्डर प्रभाग कुठे गेल्या? त्यांच्या कुठे कामं केले ते? फक्त काय भूमिपूजन नारळ फोडता का? तो दाखवा ना आपण केलेला विकास, काय विकास केला तर. जनता एवढी मूर्ख नाही आहे. जनता येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही.